आरोपीच्या पलायन प्रकरणी कारागृहातील चौघांवर ठपका, अहवाल वरिष्ठांना सादर. SANGLI येथील जिल्हा कारागृहातील न्यायालयीन बंदी असलेल्या खुनातील आरोपी अजय दावीद भोसले वय वर्ष 35 याच्या पलायन प्रकरणी कारागृहातील चौघा पोलिसांवर ठपका ठेवला आहे. पलायनाचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे चौघा पोलीस अधिक कर्मचाऱ्यांवर निलंबनाची टांगती तलवार आहे. मिरजेतील कुणालवाली याच्या खुनातील संशयित अजय भोसले हा जिल्हा कारागृहात न्यायालयीन बंदी होता. गुरुवारी सकाळी 11:15च्या सुमारास कारागृहातील पोलीस कर्मचारी हनुमंत पाटणकर, सुभेदार जयवंत रामचंद्र शिंदे, सुभेदार सूर्यकांत पांडुरंग पाटील यांनी संशयित अजय भोसले याला बराकीतून बाहेर काढले होते. दक्षिणेकडील तटबंदीजवळ साफसफाई करून घेत होते. त्यावेळी दोन तटबंदींच्या मोकळ्या जागेत वाढलेल्या गवतातून भोसले पळाला आणि त्यानंतर पूर्वेकडील बाजूला पडलेल्या तटबंदीवरून खंदकात उडी घेत पलायन केल्याचा प्रकार घडला. यामुळे कारागृह प्रशासनाची एकच तारांबळ उडाली. तात्काळ कारागृह पोलीस आणि SANGLI शहर पोलिसांनी शोध मोहीम राबवली. शनिवारी सायंकाळपर्यंत तो सापडला नव्हता. Bureau report, SBN Marathi, Sangli.